ए दादा.
हा.
काय करतस?
इला?
होय.
शाळा सुटली?
होय.
ये बस.
ए दादा, तुका माहिता, आज ना बाईंनी आमका एक प्रश्न विचारला, तुम्ही मोठे झाल्यावर कोण होतले? मी त्यांका काय सांगितले माहिता? मी ना मोठे झाल्यावर डॉक्टर होतले आणि ता शिक्षण घेऊच्यासाठी ना मी बाहेरच्या देशात जातलय.
बाहेरच्या देशात म्हणजे खय?
अमेरिका.
आमच्या कोकणात काय वाईट गो?
अरे दादा, पण आपल्या कोकणात असा तरी काय?
असा तरी काय?
मग?
ओ, आमच्याकडे समुद्र असा, डोंगर दरी पण असत, नारळी भोपळीचे बागा पण असत आणि कोकणी वास्तुशैलीची घरं पण असत. आणि 800 वर्षांपूर्वीचो आमचो दशावतार तो पण कोकणातलो. तू बरा विचारतो कोकणात असा.
पण दादा, म्हणजे आता आधुनिकरणाच्या जगात ना आपलं कोकण थोडंसं मागे पडतं असं वाटतं मला.
छा, अजिबात ना. मी सांगते ना तुका, 500 किलोमीटरचो मुंबई गोवा हायवे आता कोकणात पूर्ण जाय दिलेलो हा. त्याच्याच बरोबर चिपीचा विमानतळ पण पूर्ण झाला असा. आता डायरेक्ट विमानं कोकणात उतरतात गो आमच्या. आणि हा 100% कचरा रिसायकल करणारी नगरपंचायत पण आपल्या कोकणातलीच. टुरिझम मध्ये ना ह्यो आपलं कोकण अख्ख्या महाराष्ट्रात पोचू शकता, माहिती आहे तुका?
आता तू या सगळ्यांना सांगितलंस ना तर ऐकून असं माका पण वाटूक लागला की आपलं कोकण कशातच मागे पडूच नाही.
म्हणून म्हणतं, चिंता कशाक करते उद्याची, गॅरंटी विकास दादांची.